नाश्त्यासाठी रोज रोज काय बनवावं सुचत नाही आणि रोज रोज तेच तेच पोहे उपमा खाऊन खूप कंटाळा येतो. आणि अशा वेळेस जर तुम्हाला अगदी झटपट आणि मस्त खमंग पौष्टिक जर काही नाश्त्याला बनवायचं असेल तर या पद्धतीने केलेला घरच्या shevaicha upma नक्की ट्राय करा. हा उपमा अगदी झटपट बनतो, चवीला खूपच छान भन्नाट लागतो, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शेवयाचा उपमा करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. इथे मी एक मूठ भरून म्हणजे गच्च मूठ भरून घरी बनवलेल्या ज्या गव्हाच्या पिठाच्या शेवया असतात त्या शेवया घेतल्या आहेत. तर एक गच्च मूठ भरून लांब असलेल्या गव्हाच्या पिठाच्या शेवया घेतल्या. आता ह्या शेवया कढईमध्ये टाकायच्या. शेवया थोड्याशा लांबसर आहेत त्यामुळे त्या अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या. आणि आता ह्या शेवया आपल्याला छान तपकिरी रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त थोडासा लालसर रंग होईपर्यंत ह्या शेवया परतून घेऊया. तर बघा आपल्या शेवया मस्त थोड्याशा लालसर रंगाच्या झालेल्या आहेत. तर आता ह्या काढून घेऊया. उपमा करण्यासाठी कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. या शेवईच्या उपमासाठी जास्त तेल लागत नाही. तेल मस्त कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी, थोडेसे अख्खे शेंगदाणे. शेंगदाणे छान चटचट होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याचा चटचट असा आवाज येईपर्यंत शेंगदाणे मस्त असे तळून झाले की इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे लांबसर असे कापून घेतले आहेत. या उपम्यामध्ये आपल्याला कांदा भरपूर घालायचा आहे. आणि आता हा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. खूप जास्त डार्क लालसर नाही करायचा. तर बघा आपला कांदा मस्त गुलाबीसर झालेला आहे. तर इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्या घालूया. आणि 3 ते 4 काजू. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आता लसूण आणि काजू घातल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं. तर लसूण घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेतलं. आता इथे मी 2 हिरवी मिरची लांबसर अशी कापून घेतली आहे आणि एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापलेला. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत पुन्हा परतून घ्यायचे. तर बघा आता आपला टोमॅटोसुद्धा मस्त मऊसर झालेला आहे. तर आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपण यामध्ये 2 हिरवी मिरची टाकलेली आहे. एक मूठ भरून, गच्च मूठ भरून जर आपण शेवया घेतल्या तर त्यामध्ये 2 व्यक्तीचा नाश्ता पोटभर होतो. तर त्यानुसार यामध्ये तिखट घालायचं आहे. हळद तिखट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये परतून घेतलेल्या शेवया घालायच्या. आता ह्या शेवया या फोडणीमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. शेवया मिक्स करण्यासाठी काटा चमच्याचा उपयोग करू शकता अशा पद्धतीने. तर बघा शेवया फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता शेवया शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी गरमच घालायचं आहे आणि फक्त शेवया शिजतील इतकंच पाणी घालायचं. जास्त जर घातलं तर मग या शेवयाचा लगदा होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि शेवयाला मस्त चमचमीत अशी चव यावी त्यासाठी अर्धा लिंबाचा रस घातला आहे. आता मीठ आणि लिंबाचा रस घातला की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेवया शिजतील इतकंच गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे ह्या शेवया आपण शिजवून घेणार आहोत.
तर बघा, मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिट ह्या शेवया शिजवून घेतल्या. तुम्ही इथे बघू शकता आपला शेवयाचा उपमा किती मस्त झाला आहे. अजिबातही याचा लगदा झालेला नाही. मस्त मोकळा मऊ सुटसुटीत असा शेवयाचा उपमा झालेला आहे. बघा, शेवयासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. तर बघा, इथे तयार आहे आपला सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट म्हणजे फक्त 5 मिनिटात तयार होणारा मस्त खमंग आणि पौष्टिक shevaicha upma. रोज रोज नाश्त्याला काय बनवावं तुम्हाला सुचत नसेल तर हा shevaicha upma एक वेळ नक्की ट्राय करा आणि मुलांना बाहेरची मॅगी वगैरे देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या शेवयाचा उपमा करून द्या, मुलं खूप आवडीने खातील. मुलांना हा नाश्ता तुम्ही डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता, कारण हा जो शेवयाचा उपमा आहे हा थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला आजची शेवयाच्या उपम्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.